Sugran Katta या यूट्यूब चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण मस्त अशी मिरचीची भजी बनवणार आहोत. आपण हे एरवी बटाटा वडा, कांदा भजी, बटाटा भजी खातोस, पण अशी भजी एकदा नक्की करा, खूप छान लागतात, एक वेगळी टेस्ट म्हणून. आणि ह्या दिवसात, उन्हाळ्याच्या दिवसात काही असं खाऊशी वाटत नाही, तर अशी भजी करून नक्की खा. तर त्यासाठी इथे मी अशा मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यामधनं अशा चीर द्यायची आणि त्यातलं आतलं जे बी असतं ते पूर्णपणे काढून टाकायचं. अशा सगळ्या मिरच्यांच्या बिया आपण काढून टाकणार आहोत. जास्त बिया नसतात पण त्या काढून टाकायच्या, नाही तर आपण ते खाताना थोड्याशा टसटस करतात. त्यामुळे पूर्ण ह्या बिया आपण काढून टाकणार आहोत. त्या स्वच्छ धुवून अशा साफ करून घ्यायच्यात आपल्याला. आता ह्या मिरचीत भरण्यासाठी आपण बटाट्याची भाजीचं फिलिंग तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण जिरी मोहरीची फोडणी करूयात. आणि इथे मी मिरची, आलं, लसूण त्याचं वाटण करून घेतले, 1 चमचा घालून घेतले, थोडीशी हळद आणि हा 2 बटाटे मी मॅश करून घेतलेत उकडून, आणि आपण तोही त्यात परतून घ्यायचा आहे. जसं आपण बटाटा वड्याला करतो तसंच हे फिलिंग करायचं आहे. त्यात तुम्हाला आवडत असेल तर गरम मसाला, चाट मसाला वगैरे तुम्ही टाकू शकता. ते छान असं आपण परतून घ्यायचं आहे. त्यात चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि मस्त अशी आपण बटाट्याची भाजी बनले तरी चालेल करून घ्यायचं आहे. गार्निशिंगसाठी कोथिंबीर, तुम्ही कोथिंबीर पुदिना दोन्ही टाकलं तरी छान लागतं, छान अशी टेस्ट येते. आता ही छान आपली भाजी तयार आहे. आता ही आपण एका डिशमध्ये काढून गार करून घेऊयात. तोपर्यंत आपण मिरचीसाठी बेसन पिठाचं बॅटर बनवून घेऊयात. इथे मी आपल्या अंदाजानुसार बेसन पीठ घेतलेलं आहे, जेवढ्या मिरच्या आहे त्यानुसार. ओवा क्रश करून टाकायचा आहे. ओवा मी इथे भरपूर घेतला आहे, कारण ओव्याने छान अशी टेस्ट येते, छान असा क्रंची लागतो दाताखाली आला तो. थोडंसं कश्मीरी लाल मिर्च 1 चमचा, चवीनुसार मीठ. आता हे आपण छान मिक्स करून घ्यायचे आणि मग थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर छान असं बनवून घ्यायचे. खूप पातळही नाही बनवायचं आणि खूप घट्टही नाही. छान असं आपण ते मिरचीला लागेल इतपत ते हे करून घेऊयात.
हे पहा, मस्त असं आपलं बनवून झालंय. आता आपण हे थोडा वेळ भिजण्यासाठी ठेवू, तोपर्यंत आपण मिरच्यांमध्ये तो मसाला भरून घेऊयात. तोपर्यंत आपलं हे पीठ छान असं भिजन. पाहू शकता मी असं बनवलेलं आहे. आता ह्या एक एक मिरचीमध्ये आपण सर्व मसाला भरून घेऊयात. तुम्ही पाहू शकता इथं मी पूर्ण त्यातल्या ज्या बिया होत्या त्या काढून टाकलेल्या आहेत. छान असं सर्व मिरची भरून घ्यायची आहे. सर्व छान असं कोटिंग करायचं आहे त्या आपल्या भाजीने. आता असं पूर्ण मिरच्या ते भरून घेतल्यात मी. आता आपल्या इथं पीठही छान भिजलेलं आहे. आपण आता त्यात चिमूटभर सोडा टाकूया आणि छान आता ते मिक्स करून घेऊ आणि एक एक मिरची त्या डीप करून आपण तळून घेऊयात. मस्त असं लागतं हे भजीचे वडे किंवा मिरची भजी अशी म्हणू शकता. पाव बरोबर वगैरे आपण खाऊ शकतो किंवा चहा बरोबरही स्नॅक म्हणून आपण खाऊ शकतो. तर एक एक करून आपण इथे मिरच्या तेलात सोडून घ्यायच्यात. मस्त अशा आपल्या मिरच्या दिसत आहेत. छान एका साईडने क्रिस्पी होईपर्यंत आपण त्या पलटी करायच्या नाही. आता आपण पाहू शकता एक साईड छान अशी गोल्डन ब्राऊन कलरची दिसत आहे. आपण आता ती पलटी मारून घेऊयात आणि खूप छान क्रिस्पी होतात. मंद आचेवरच तळून घ्यायच्यात, कारण की आपली मिरची कच्ची असते, ती तळायला थोडासा वेळ जातो, त्यामुळे थोडंसं मंद गॅसवरच ही भजी तळायची आहेत. हे अगदीच आपण टोमॅटो सॉस किंवा पुदिन्याची चटणी वगैरे त्याबरोबरही खाऊ शकतो. तर ते आपली भजी तळून तयार झालेली आहेत. तर आपण ही काढून घेऊयात आणि अजिबात तेलकट होत नाहीत. तर इथे आपले भजी तळून झालेले आहेत, पाहू शकता. तर इथं आपण एक कट करून पाहूयात. हे पहा, आतनं मस्त अशी दिसत आहेत. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.